Herle येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती महाराष्ट्रासह भारतभर साजरी केली जाते. महाराष्ट्रात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे त्यांच्या कार्याला आदर्श मानून चालणारे देखील त्यांच्या जन्मदिना दिवशी सोहळा साजरा करतात. महाराष्ट्राबाहेर अनेक जण सहा एप्रिल सोळाशे सत्तावीस वैशाख शुद्ध तृतीया ही जन्मतारीख मानून देखील हा दिवस शिवजयंती म्हणून साजरा करतात. त्यामुळे यंदा वैशाख शुद्ध तृतीया दिवस दहा मे दिवशी आल्याने या दिवशी शिवजयंती श्री हनुमान देवस्थान ट्रस्ट हेरले यांच्या वतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीचे पूजन बाळासो कराळे यांनी हार घालून केले व कार्यक्रमाचे आयोजन हनुमान देवस्थान यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी विजय कारंडे, संतोष भोसले, नंदकुमार माने, आप्पा सोकागले, पांडुरंग राबाडे, पांडुरंग शिंदे, नारायण खांडेकर, कपिल भोसले, अधिक इनामदार, राहुल कराळे, गणेश ढेरे, पोपट शिंदे, विनोद अशोक वड्ड, विजय पाटील, सौरभ भोसले यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत असले तरीही त्यांची युद्धनीती काळाच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची त्यांची रणनीती आजही प्रशासकांना आदर्श घालून देणारे आहे. मग अशा या रयतेच्या राजाला त्याच्या जन्मदिवशी एक मानाचा मुजरा.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.